उपोषणाच्या सहाव्या दिवशी उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली, प्रशासनाचे दुर्लक्ष. सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत हुपरी नगर परिषद हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर नऊशे पंधरामधील दोनशे अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची शासकीय जमिनीवरील घरे नियमानुकूलित करण्याकरिता गेल्या चाळीस वर्षापासूनच्या मागणीला होत असलेल्या विलंबामुळे हुपरी येथील रहिवासी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून प्रशासनाने उपोषणकर्ते यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं असून उपोषणकर्त्यांची तब्येत पूर्णतः खालावली आहे. महाराष्ट्र राज्यातील तीनशे ब्याऐंशी शहरे व त्या लगतच्या नियोजन क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व बेघर कुटुंबांना दोन हजार चोवीसपर्यंत पक्के घरे देण्याची महत्त्वाकांक्षी योजना केंद्र व राज्य शासनाने हाती घेतली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड ही मालकी हक्काची जागा व वार्षिक उत्पन्नाच्या निकषावर करण्याची आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांची स्वतःची जागा नाही, परंतु तो लाभार्थी शासकीय जमिनीवरील वन विभाग वगळून अतिक्रमणधारक असेल तर त्याला सरकारी जमीन उपलब्ध करून देऊन या योजनेची अंमलबजावणी करण्याची तरवीज आहे. त्या अनुषंगाने हुपरी येथील नागरिकांनी संबंधित कागदपत्राची पूर्तता करून मोजणीचे चार लाख रुपये इतकी रक्कम भरण्यात आलेली आहे. परंतु हुपरी नगर परिषद, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर नऊशे पंधरामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून दोनशे कुटुंब राहत असून गेली पंचवीस वर्ष ते शासनाकडे त्यांची घरे नियमानुकूल होण्यासाठी मागणी करत आहेत. सदरची कुटुंब ही अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची असून त्यांना राज्य व केंद्र शासनाच्या उपरोक्त नियमानुसार पक्की घरे मिळाल्याने हे कुटुंब स्थिर स्थावर होण्यास मदत होणार आहे. दोनशे कुटुंब ही भूमिहीन शेतमजूर अनुसूचित जाती जमाती असल्याने मौजे हुपरी येथील गट नंबर नऊशे पंधरा या मिळकतीमध्ये निवासी कारणासाठी अतिक्रमण करावे लागत आहे. या भौतिक स्थितीचा व महाराष्ट्र शासनाने सादर अतिक्रमण मिळकतीमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडून केलेला विद्युत पुरवठा या सर्व बाबींचा विचार केल्यास गट नंबर नऊशे पंधरामध्ये दोनशे कुटुंबांनी निवाऱ्याकरिता गेल्या चाळीस वर्षापासून रहिवाशी यांनी केलेल्या अतिक्रमण संरक्षित होत असून शासनाच्या सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीसपर्यंत या शासन निर्णय नुसार गट नंबर नऊशे पंधरामधील दोनशे कुटुंबापैकी एकोणनव्वद पात्र गोरगरीब अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची निवासी कारणाचे अतिक्रमित मिळकत नियमित करण्यास गेल्या चाळीस वर्षापासूनच्या मागणीला होत असलेल्या विलंबामुळे येथील रहिवासी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषणास बसले असून सहाव्या दिवशीही प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे हुपरी शहरामध्ये एक संतापाची लाट उसळली आहे. उपोषणकर्ते संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत गोविंद रावण, उपाध्यक्ष संजय आबाजी दाभाडे, सचिव अस्लम हनीफ मुल्ला, खजिनदार शंकर तिप्पाण्णा वड्डर सदर उपोषणास बसले असून त्यांच्यासोबत तर रामचंद्र हजारे, अमित भंडारे, अमोल घाटगे, युवराज वडर, अविनाश फडतारे, सुशांत दाभाडे, लखन शेलार, आशाबाई कांबळे, सखुबाई आवळे, स्वाती माने, अंजना मलाई घोट, भारती शेलार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.
सरकारच्या सर्वांसाठी घरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांना पक्की घरे देणार असं दोन हजार बावीस चोवीसपर्यंत घरे देणार असं त्यांचं आश्वासन होतं. त्याची अंमलबजावणी करा म्हणून आम्ही ह्या कलेक्टर ऑफिसच्या दारात आजचा सहावा दिवस झालं उपोषण चालू आहे आणि आम्हाला सर्वांना पक्की घरे मिळाल्याशिवाय आम्ही इथून उपोषण सोडणार नाही आणि इथून हलणार नाही. हे आमची पूर्ण मागणी झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. जी आर दोन हजार बावीसनुसार घरे मिळण्याचा शासनाचा जी आर असून त्या जी आरची अंमलबजावणी करत नसून प्रशासन हलगर्जीपणा करत आहे आणि आमच्याकडून ह्या मोजणीचे पैसे भरून घेतले गेले आणि कागदपत्रे सगळं पूर्ण करून घेतले आणि आता इथून कलेक्टर हे होता होत नाही म्हणून असं सांगतायत. त्यामुळे हे आम्ही झाल्याशिवाय आमचं हे उपोषण सोडणार नाही.